SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, आज आपण आष्टा येथील नागाव रोडला जी वन विभागाची जमीन आहे तिथं आलेलो आहोत आणि नागरिकातून समस्या होती की या ठिकाणी कचरा भरपूर साठलेला आहे आणि आज पाहू शकता नगरपालिकेने जवळपास इथं कचरा डेपोच साठवलेला आहे. जो कचरा गावात गोळा करून नगरपालिका गाड्या येतात ते इथंच ओतले जातात आणि हा पाहू शकता किती मोठा कचरा आहे आणि दवाखान्याचे औषध वगैरे हे पण दवाखान्याने इथं आणून टाकलेले आहेत. त्याचा प्रश्न नागरिकांच्या भरपूर समस्या निर्माण होत आहेत आणि आज नगरपालिकेने इकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर ह्या कचरा इथून उचलला पाहिजे अशी नागरिकांच्यातून मोठी मागणी होत आहे.
आष्टा नागाव रस्त्यावरील वनविभागाच्या मोकळ्या जागेवर आष्टा नगरपालिका आणि शहरातील दुकानदार तसेच काही नागरिकांनी बेकायदेशीररित्या कचरा डेपो उभा केला आहे. यामुळे या परिसराचे आरोग्य धोक्यात आले आहे. पालिकेने हा कचरा डेपो तात्काळ हलवावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांतून होत आहे. आष्टा नागाव रस्त्याशेजारी वनविभागाची जवळपास 100 एकर मोकळी जमीन आहे. या जमिनीवर नगरपालिकेने 2 वर्षापूर्वी 300 झाडे लावली होती. यातील एकही झाड जगवण्यात नगरपालिकेला यश आले नाही. शहरातील नागरिक आणि महिला व्यायामासाठी या जागेचा वापर करीत असतात. तसेच काही अकॅडमीतील विद्यार्थी आणि तरुण तरुणी नियमितपणे येथे व्यायामासाठी येत असतात. या जागेवरच पाथरवट समाजाची वसाहत आहे. झोपड्या टाकून गेली अनेक वर्ष काही कुटुंबे या ठिकाणी वास्तव्यास आहेत. येथील मोकळ्या जागेवर नगरपालिका प्रशासनाने बेकायदेशीररित्या कचरा डेपो उभा केला आहे. याचा त्रास पाथरवट समाजाला मोठ्या प्रमाणात होत आहे. शहरातील प्रत्येक घरातून, गल्लीतून गोळा केलेला कचरा नगरपालिकेच्या घंटागाड्या राजरोसपणे या जागेवर आणून टाकीत आहेत. यामुळे या ठिकाणी कचऱ्याचे मोठमोठे ढीग झाले आहेत. शहरातील काही खाजगी रुग्णालयातील धोकादायक कचरा या जागेवर टाकण्यात आला आहे. इंजेक्शन्स, सुया, सलाईन बॉटल, सलाईन पाईप, औषधाच्या काचेच्या तसेच प्लास्टिकच्या बाटल्या, औषधी गोळ्या, प्लास्टिकची आवरणे या ठिकाणी खाजगी रुग्णालयाने टाकून मोठमोठे ढीग उभे केले आहेत. यामुळे या ठिकाणी आरोग्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. भाजी मंडईतील खराब झालेली भाजी, फळे यांचेही ढीग या ठिकाणी दिसत आहेत. काही मृत जनावरेही या ठिकाणी दिसत आहेत. कापड दुकानदारांनीही दुकानातील कचरा या ठिकाणी टाकला आहे. कापड दुकानदारांच्या दुकानाच्या नावाच्या प्लास्टिक पिशव्या, कागदी स्टिकर या ठिकाणी पडले आहेत. यावरून हा कचरा कोणी टाकला हे स्पष्ट होत आहे. या कापड दुकानदारांवर कोण कारवाई करणार असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. या परिसरात घाण आणि दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. पालिका प्रशासनाने लक्ष घालून येथील कचरा हटवून या परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी जोर धरत आहे.
नमस्कार. आष्टा नागाव रोडवरती या ठिकाणी वन विभागाचं 100 एकरपेक्षा जास्त अशी जागा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आष्टा शहरातील ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, भरतीसाठी प्रयत्न करणारे युवक असतील, या ठिकाणी रोज सकाळ संध्याकाळ व्यायामासाठी येतात, प्रॅक्टिससाठी येतात. या ठिकाणी आपण बघू शकता, आष्टा शहरामध्ये जे घाणीचं साम्राज्य उभा केलंय ते ह्या आष्टा नागाव रोडवरील माळावरती ह्या वन विभागाच्या जागेवरती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आष्टा नगरपालिकेला याआधी आम्ही निवेदनाद्वारे तक्रार केली होती की या ठिकाणी कोणीही कचरा टाकायला आलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, परंतु अद्यापर्यंत कुठलीही कारवाई नगरपालिका प्रशासनाने यावर केलेली नाही. आम्हाला मध्यंतरी आमच्याकडे असे व्हिडिओ आहेत की नगरपालिकेच्या घंटागाड्या असतात किंवा कचरा गाड्या असतात, त्यांनी सुद्धा या ठिकाणी कचरा टाकण्याचं काम केलं होतं. त्यांच्यावर सुद्धा आम्ही तक्रार दिली होती, पण त्यांच्यावर सुद्धा कुठलीही कारवाई झाली नाही. या ठिकाणी मेडिकल क्षेत्रामधील हॉस्पिटलचं साहित्य असेल, मंडईतील खराब झालेली भाजीपाला असेल, त्यानंतर काचा असतील, मृत जनावर असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचा कचरा फूड प्रोसेसिंग करणाऱ्या कंपन्या असतील आष्टा शहरातील, त्या इथं राजरोसपणे दिवस रात्र न बघता या ठिकाणी कचरा डेपो टाकल्या केल्यासारखं या ठिकाणी अवस्था करून टाकलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी घाणीचं साम्राज्य पसरलेलं आहे. दुर्गंधी या ठिकाणी पसरलेली जाणवते आणि या ठिकाणी फिरायला येणारे जे नागरिक असतात, महिला असतात, त्यांची वारंवार तक्रार असते की यावरती कोणीतरी आळा घातलं पाहिजे. आणि त्या आपल्या SWARAJYA MARATHI NEWS चॅनलच्या माध्यमातून मी आणखीन एकदा अशी मागणी करतोय नगरपालिकेकडे की लवकरात लवकर असा कचरा टाकणाऱ्यांच्या वरती किंवा असं घाणीचं साम्राज्य निर्माण करणाऱ्यांच्या वरती कठोर योग्य ती कारवाई करावी ही आपणास विनंती करतो आणि थांबतो.